मंगलपत्रिकेमध्ये आपलं स्वागत आहे. या वेबसाईटमध्ये आपण आपला मराठी बायोडेटा बनवू शकता. तर त्याच्याकरता mangalpatrika.com या वेबसाईटवरती यायचं आहे आणि तिथे आल्यानंतर तुम्ही हे डिटेल्स वाचू शकता आणि त्याच्यानंतर जे बायोडेटा तुम्हाला पाहिजे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथे त्याच्यानंतर माहिती भरायची आहे. जसं की हे पण एडिटेबल आहे. तर इथे मुलाचे नाव जर काही स्पेसिफिक बोलायचं असेल तसे तर, आणि मुलाचे डिटेल्स किंवा मुलीचे डिटेल्स तुम्ही टाकू शकता. तर कुमार, हे मी एक्झाम्पल घेतोय. सो मग ह्याच्यामध्ये सपोज ही त्याची डेट ऑफ बर्थ आहे. आपल्याला जन्मवेळ द्यायची नसेल नका देऊ. त्यानंतर जन्मस्थळ, जन्मनाव आणि कुलदैवत नावाचे एक्स्ट्रा कॉलम्स तुम्ही ॲड करू शकता. तर जन्मस्थळमध्ये सपोज इथे राहेर नावाचे एखादं गाव आहे, तर ते जन्मनावामध्ये समर्थ, त्याच्यानंतर इथे धर्म आणि जात तुम्ही नोंदवू शकता, हिंदू, मराठा. त्याच्यानंतर कुलदैवत, उंची निवडू शकता आपण आपली. स्वतःची ओळख इथे माहिती भरू शकता किंवा ती भरायची नसेल तर तुम्ही या ऑप्शनला कॅन्सल पण करू शकता. एक्स्ट्रा माहिती भरू शकता, जसं की राशी वगैरे. तर ह्याच्यामध्ये राशी वृषभ आहे. त्याच्यानंतर अजून कोणतं गण किंवा गोत्र वगैरे भरायचं असेल तर ते तुम्ही पुढं ऑप्शन सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर इथे येऊन तुम्ही मुलाचा फोटो सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर हा समजा आपण एक फोटो घेतलेला आहे. नोकरी किंवा व्यवसाय, तर तुम्ही इथे नोकरी असेल तर नोकरी किंवा व्यवसाय असेल तर व्यवसाय. नोकरी आहे सपोज शिक्षक आहे तो. त्याच्यानंतर शिक्षण, इथे इंग्रजी जर टाईप करायचं असेल तर ही इंग्रजीमधून टाईप करून स्पेस न देता असं टाईप करावं लागेल. BSc आणि सपोज त्याने B.Ed केलेलं असेल, BSc B.Ed मध्ये कॉमा असेल तर कॉमा. त्याच्यानंतर उत्पन्न, जे काही उत्पन्न देण्याची इच्छा असेल तर नोंदवा, नसेल तर ह्या ऑप्शनला तुम्ही डिसलेक्ट पण करू शकता. ठीक आहे, इथे हे ऑप्शन काम करतो. तर ह्याच्या व्यतिरिक्त पण पुढे जाऊ शकता. त्याच्यानंतर पत्ता, समजा मुक्काम पोस्ट राहेर आणि तालुका मुदखेड, जिल्हा सरगमवाडी. आणि इथे जो कोणता तुमचा एखादा सॅम्पल मोबाईल नंबर जो काही असेल तो तुम्ही इथे नोंदवू शकता. त्याच्यानंतर पुढच्या स्टेपला गेल्यानंतर इथे वडिलाचे नाव जे काय असेल पूर्ण नाव भरा, जेणेकरून ते पुन्हा व्यवस्थित दिसेल. यशवंतराव रामराव. त्याच्यानंतर आपण मागे जाऊन पण चेक करू शकता की काय आपण आडनाव भरलेलं होतं, साठे. तर त्याच्यासाठी साठे जे काय आहे ते आपण इथे नोंदवू शकता. मग त्याच्यानंतर सौ राधाबाई साठे. इथे भावाचे नाव असेल तर भरू शकता किंवा छोटा भाऊ किंवा मोठा भाऊ स्पेसिफिक सांगायचं असेल तर ते सुद्धा सांगू शकता. कुमार लक्ष्मण लक्ष्मण यशवंतराव साठे. त्याच्यानंतर एखादी बहीण असेल तर बहिणीचं नाव, छोटी बहीण, मोठी बहीण त्यांचं नाव नोंदवू शकता इथे. तर इथे बहिणीच्या नावाच्या जागी कुमारी प्रांजल आणि यशवंतराव साठे. मग त्याच्यानंतर काकाचं जे काही नाव असेल ते पण इथे नोंदवू शकता. तर मी इथे दशरथ रामराव साठे, दशरथ रामराव साठे जे काय असेल ते नाव तुम्ही नोंदवू शकता. मामाचे नाव, या बाकीच्या नातेवाईकाला मी स्किप करतोय आणि इथे नातेवाईकाचे तुमचे जे काही नावं असतील त्यांना ॲड करू शकता. जसं की साठे, जाधव, कॉमा पाटील, सुतार, जे काही असेल. मग त्यानंतर इथे माहिती भरलं, पूर्ण भरून झाल्यानंतर एक वेळेस तुम्ही आपल्या माहितीचा आढावा घेऊ शकता आणि त्याच्यानंतर हा बायोडेटा बनलेला आहे आणि थोड्याच वेळात हा बायोडेटाचा फॉर्मॅट तुमच्या समोर येईल.
एक जे कोणता biodata आहे ते जनरेट झालेला आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही ह्याची इमेज फॉर्मॅट पण चेक करू शकता आणि PDF फॉर्मॅटसुद्धा डाउनलोड करू शकता. तर PDF format असा काहीतरी दिसणार आणि ह्याविषयी काही प्रश्न असतील किंवा काही तुम्हाला माहिती द्यायची असेल तर तुम्ही नक्की मला कळवा आणि धन्यवाद.